हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. यावेळी टायमिंग सांगेन तर इव्हनिंगचे 6 तरी वाजले असतील, तितकं टायमिंग मी करेक्ट बघितलेलं नाही आहे, पण इव्हनिंगची वेळ आहे आणि आजचा वार मंगळवार आहे. आज आहे अंगारिका संकष्टी चतुर्थी. तर सर्वांना अंगारिका संकष्टी चतुर्थीच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. व्हिडिओ थोडासा लेट येत आहे तुम्हाला, कारण आता यावेळेत कामाचा गोंधळ खूप आहे, त्यामुळे व्हिडिओ लेट येत आहे. तर इकडं थोडासा खवा मी ठेवलेला होता आणि थोडासा वास पण येत होता त्यामध्ये, कारण मी अगोदरच आणून ठेवला पण काही करण्यात आलं नाही. फ्रीजमध्ये ठेवल्या ठेवल्या थोडंसं असं वाटत होतं, मग मी ते गरम करायला ठेवलेलं आहे इकडं. आणि लोणी ही काढायचं आहे, म्हणजे साय जमलेली आहे, तूप पण संपलेलं आहे आणि आज बनत आहे पुरणपोळीचा स्वयंपाक, तर त्यासाठी तूप लागणारच आहे. म्हणून इकडे वेदिकाला म्हणलं की तूप संपले, तर ती म्हणत होती की ताई मी साय काढते, पण म्हणजे ती मला ताई म्हणते, तुम्ही म्हणसाल ताई काकी म्हणायचं ना, तर हो लहानपणापासून सवय, कारण पूजाचं बघून म्हणजे जसं आई जे म्हणते जे करते ते मुलं बघतात, <laughs> जे वेगळं शिकवण्याची गरज नाही आहे त्यांना. तिचं ऐकून वेदिका पण आजे पण दोघंजणी मला ताईच म्हणतात. तर तेच म्हणत होती की मी लोणी काढून देते, तोपर्यंत तू बाकीची कामं आवर. तर वेदिकाने इकडं लोणी काढून दिलेली आहे. लोणी मी काढली, धुवून घेतलेली आहे, म्हणजे जी ही आंबटपणा वगैरे आहे सगळा निघून जातो. आणि इकडं तूप कडत ठेवलेलं आहे, तिकडे मी डाळ लावलेली आहे. तोपर्यंत जी ही पसारा झाला आहे सगळा मी काढून घेते थोडाफार. आणि इकडे जे मिक्सरचं भांडं आहे, ग्लासचं आहे, ते थोडासाही धक्काबुक्की लागली की ते फुटायची भीती असते. तर वेदिकाला म्हटलं की ते धुवून ठेव लगेच, आणि ते तसंच धुता येत नाही कारण त्यामध्ये खूप सारे पाते असतात आणि खूप चिकटपणा. मग थोडंसं कोमट पाणी टाकलं आणि थोडासा निरमा टाकला आणि एक वेळा मिक्सरला फिरवून घेतलं, म्हणजे सगळं चिकटपणा जे आहे ना निघून गेलेला आहे. तर वेदिका धुवून ठेवत आहे, तोपर्यंत मी इकडं वाटत आहे आता खोबरं आणि भरडा पण मला करायचा आहे. तर त्यासाठी मिक्सरला डाळ थोडीशी मिक्सरला काढून घेते मी आणि बाकीचं खोबरं वगैरे सगळंच, म्हणजे मिक्सरचं काम संपलं की मिक्सर काढून ठेवता येतं, कारण पुरणपोळीचा स्वयंपाक करते वेळेस खास करून खूप सारे भांडे होतात, खूप पसारा होतो किचनवरती. तर संग संग कामं करायची म्हणजे आवरायची आणि ते पसारा उचलायचा, म्हणजे जास्त पसारा होणार नाही. तर इकडं पुरण बनवण्या अगोदर मी कणिक मळून ठेवते. तर इकडं पीठ घेतलेलं आहे मी, गव्हाचं चाळून घेतलेलं आहे, म्हणजे चाळून ठेवलेलं होतं, कारण गव्हाचं पीठ व्यवस्थित आलेलं नाही आहे, त्यामध्ये थोडंसं मी सुपर पीठ मिक्स करून ठेवलेलं आहे चाळून, तेच मी घेतलेले. थोडंसं मीठ टाकलं आणि इकडं घट्ट अशी कणिक मळून ठेवलेली आहे. जेव्हा आपल्याला पुरणपोळी बनवायला घेऊया त्यावेळेमध्येच ते आणखीन थोडंसं नरम करून आपल्याला घ्यायचं आहे, जसं की पुरणपोळीला कणिक लागते तशाच पद्धतीनं. परत इकडं आता डाळ पण शिजलेली आहे, तेच बघत आहे की डाळ कशी शिजलेली आहे. या डाळीमध्ये थोडंसं पाणी टाकून मी एक उकळी काढून घेते, म्हणजे आमटीसाठी कट आपल्याला लागणारच आहे. आणि पुरणपोळी जेव्हा बनते ना, कटाची आमटी खूप छान आणि चविष्ट बनते. म्हणजे खास करून पुरणपोळीचा स्वयंपाक बनवत असताना आमटी जी आहे ना छान टेस्टी झाली पाहिजे, तेव्हाच पुरणपोळीचा स्वयंपाक पूर्ण चविष्ट बनतो. तर खवा पण शिजवलेला आहे आणि एक ते गार झाल्यानंतर मी डब्यात काढून फ्रीजमध्ये ठेवला. आता बघूया त्याचा मुहूर्त कधी लागेल. मला गुलाबजामुन म्हणजे खव्यापासून खूप साऱ्या रेसिपी आपण बनवू शकतो. तर मी गुलाबजामुन बनवण्यासाठीच ते आणलेलं होतं, पण बनवण्यात आलं नाही, तसंच ठेवलं मी फ्रीजमध्ये आणि मी गेलेले होते देवस्थानी. येईपर्यंत तसाच राहिला तो खवा, कोणाला दिलेलाही नाही, कारण घाई गडबड खूप झाली. येईपर्यंत थोडासा त्यामध्ये एक वेगळा स्मेल येत होता, म्हणून मी ते स्वच्छ धुवलं पाण्यात आणि गरम केलं. खरंच खूप छान खवा झालेला आहे. तर त्याचं काहीतरी रेसिपी आपण बनवूया. आता तरी मी फ्रीजमध्ये ठेवलं, कारण आज बनत आहे पुरणपोळीचा स्वयंपाक. आता खव्याचं काही रेसिपी बनवेन, पुरणपोळ्या कोणी खाणार नाही, म्हणून मी तसंच ठेवलेलं आहे. इकडं आमची बडबडही सुरू आहे, वेदिका आलेली आहे, तर बोलत बोलत आमची कामं सुरू आहेत. म्हणजे आपण एकटे एकटे बोर होतो, कोणीतरी घरी आलं तर खरंच बघा खूप छान वाटतं. <laughs> बोलत बोलत सगळी कामं छान होतात, म्हणजे कंटाळा येत नाही किंवा बोर होत नाही. तर इकडं भरडाई मिक्सरला मी वाटून घेतलेला आहे. यामध्ये मी चवीपुरतं मीठ, थोडंसं लाल मिरची पावडर, हिरवी मिरची पेस्ट असली ते टाकायची. चवीपुरतं मीठ टाकलं, अद्रक लसणाची पेस्ट टाकली, मळून घेतलं आणि उकळत्या पाण्यामध्ये मुटके करून टाकलेले आहेत. म्हणजे थोडासा बनवणार आहे, कारण हे स्वयंपाक बनत आहे रात्रीच्या जेवणामध्ये, जास्त बनवला खपत नाही, म्हणून कमी प्रमाणात फक्त 2च मुटके मी बनवलेले आहेत आणि इकडं शिजत ठेवलेलं आहे. जोपर्यंत की मुटके उकडत आहे तोपर्यंत मी बाकीची तयारी करत आहे. इकडं तूप पण मी गरम करायला ठेवलेलं होतं, तर ते पण आता कडलेलं आहे, शोधून ठेवलं मी तूप पण. तुपाचं काम झालेलं आहे, कारण खूप पसारा झालेला होता. आणि खोबरं पण इकडं तुकडे करून घेतलेले आहेत आमटीसाठी मी. आणि तोपर्यंत भरडा उकडलेला आहे, तर हे मुटक्याचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतले, म्हणजे गार झाल्यानंतर व्यवस्थित आपल्याला फोडता येईल आणि नंतर तडका द्यायचा आहे, म्हणजे भरड्याचं पूर्ण काम होईल. आणि इकडे मी चिंची गरम करायला ठेवलेली, म्हणजे सॉरी गरम नाही, उकळत्या म्हणजे पाण्यात टाकून एक उकळी काढून घ्यायची आहे, पूर्णपणे पल्प निघून येतो. आणि इकडं बनलेला आहे चहा, इव्हनिंगचा चहा बनलेला आहे. उपवासा दिवशी तसं तरी चहा बनतोच बनतो, तरी पण वेदिकाही आलेली आहे आणि वातावरण पण एकदम गार झालेलं आहे. तर मला इकडे चहा बनवायचा, म्हणजे अशा थंड वातावरणामध्ये गरमागरम चहा घेतला छान वाटतो. तर वेदिकानं चहा आणि तोच घेतलेला आहे, मीही चहा घेतलेला आहे. आणि इकडं तोपर्यंत हे जे डाळीत मी पाणी टाकून ठेवलेलं होतं त्याला पण उकळी आलेली आहे, तर पूर्णपणे पाणी काढून घेतलेलं आहे. म्हणजे या कटाची आता बनणार आमटी, म्हणजे संग संग आमटीची तयारी मी करत आहे. नंतर मोदक वगैरे करणं, परत बाप्पांची पूजा करणं, आरती करणं, त्यालाही थोडासा वेळ म्हणजे थोडंसं लवकर मी स्वयंपाक आवरून घेणार आहे. तसं तरी थोडासा लेट झालेलाच आहे. वेदिका आल्यानंतर थोडा वेळ आम्ही घरच्या पाठीमागे गेलो, पेरूचं झाड वगैरे आहे तिकडं पेरू खाल्लं, हे ते खूप म्हणजे जास्त वेळ तिथंच थांबलेलो होतो, त्यामुळे थोडासा लेट स्वयंपाकाला झाला. पण काही नाही, वेदिका आलेली आहे, एकाला दोघी आहोत असं म्हणतात ना, एकाला दोघी दोघीला तिघी असलो ना आपली कामं झटपट होतात, कितीही कामं असं टेन्शन येत नाही. तर इकडं पूर्णपणे कट काढून घेतलं डाळीतलं आणि यामध्ये मी टाकलेली आहे थोडीशी साखर, थोडंसं गूळ आणि विलायची पावडर, चवीपुरतं मीठ, म्हणजे चुटकीभर मीठ टाकायचं, पुरणाला चव खूप छान येते. आणि जसं गूळ आणि साखर मेल्ट झालं तसं पुरण थोडंसं पातळ झालेलं आहे. तर कमी गॅसवरती एक सलग चमचा फिरवत मी पुरण शिजवून घेतलेलं आहे. पुरण छान शिजलेलं आहे. तोपर्यंत मी इकडं आमटीची पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. आणि आता पुरणही पुरणपात्रातनं काढायचं आहे, म्हणजे गरमागरमच काढायचं, जास्त गार झालं तर व्यवस्थित ते पुरणपात्रातनं निघत नाही आहे. तर इकडे वेदिका पुरणपात्रातून काढून देत आहे. तोपर्यंत मी इकडे भरडाई बारीक करून घेतलेला आहे, कांदा चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि भरड्याला तडका देऊया. तर इकडं सकाळी जी भाजी बनवली होती कढईमध्ये तेच मी रिकामी करून घेतलेली आहे. म्हणजे अशा पद्धतीने केलं जास्त भांडे होणार नाहीत. तीच कढई मी धुवून घेतली, गरम करायला ठेवलेली आहे. जोपर्यंत की कढई गरम होत आहे तोपर्यंत मी कुकर धुवून घेतलं, म्हणजे याच कुकरमध्ये मी भात लावणार आहे. आणि हो, आता दिनेशची तब्येत पण ठीक आहे, म्हणजे काल खूप तब्येत बिघडलेली होती, आज दवाखान्यातही जाऊन आलेला आहे. तर आता दिनेशला छान वाटत आहे, जेवण वगैरे केलेलं आहे. परत इकडे जे बिस्किट आम्ही आणलेले होते ते बिस्किट इकडे काढून ठेवले, आता नंतर डब्यात भरून ठेवणार आहे. म्हणजे हे हैदराबादमधनं एक बिस्किट घेतलेले आहेत, म्हणजे त्या बेकरीचं नाव काय आता लक्षात नाही आहे, पण खूप फेमस आहेत, खूप जणांनी ते बिस्किट घेतलेले होते, आम्ही पण आणलेलं आहे. दिनेशने खायला घेतलं, वेदिकाला काहीच खायचं नाही, तिची पण तब्येत यावेळी ठीक नाही आहे. तर दिनेशला म्हणलं की तिला पण उद्या दवाखान्यात दाखवून आण, कारण तिला म्हणजे वातावरणच असं आहे, सगळ्यांना काहीतरी काही होतच आहे, म्हणजे ताप, सर्दी, खोकला हे तर नॉर्मल झालेले सगळ्यांना प्रत्येकाला होत आहे. वेदिकालाही तसंच झाले, ताप खूप येत आहे तिला. तर म्हणलं दिनेशला दवाखान्यात घेऊन जातील, आता उद्या घेऊन जाईल, कारण आता तरी संध्याकाळ झाली, डॉक्टर राहणारही नाही आहेत. तर इकडं चिंच ही पाण्यात म्हणजे उकळी आलेली आहे, पूर्णपणे पल्प मी काढून घेतला, आमटीची पूर्ण तयारी झालेली आहे. अगोदर मी आमटी बनवून घेते, भरडाही बनलेला आहे. एका छोट्या भांड्यात मी काढून घेते, कारण किचनवरती खूप पसारा होतो. तिकडं आमटी बनवण्यासाठी कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेतलं, मोहरी, जिरं, कढीपत्ता टाकलेला आहे, खूप सारं लसूण टाकलेलं आहे. आणि जे वाटण केलेलं खोबरं, एक मोठी वाटी मी घेतलेली होती, त्यामधलं फक्त अर्धं खोबरं जे आहे ना वाटण मी इथं टाकलेलं आहे. परतून घेतलं, म्हणजे खोबऱ्याचा हलकासा कलर चेंज होऊ लागला की नंतर यामध्ये सुके मसाले टाकले, जसं हळदी पावडर, धना पावडर, लाल मिरची पावडर टाकली. आणि हे मसाले जळू नये म्हणून मी थोडंसं जे इथं पाणी काढून जे डाळीतलं कट काढलेलं आहे थोडं थोडंसं पळीनं टाकलं आणि मसाला व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. नंतर पूर्णपणे डाळीतलं कट टाकलेलं आहे आणि जे चिंचेची पानं काढून ठेवले ते टाकलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकलं, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे आणि या आमटीला एक उकळीचा वेट करूया. तर आमटी मस्त अशी बनलेली आहे. पुरणपोळीच्या स्वयंपाकात सगळ्यात खास ती आमटी असते. आमटी छान झाली की पूर्ण स्वयंपाक छान झालेला आहे. तर भरडा बनला, आमटी बनली, भातही लावलेला आहे. कणिक मी अगोदरच मळून ठेवली, पुरण बनलेलं आहे. आता कणिक मी आणखी का नरम करून घेतली, तोपर्यंत वेदिकानं भांडे क्लीन केलेत. खूप सारे भांडे झाले होते. मी तिला नको पण म्हणलं की भांडे जास्त आहेत, कारण इव्हनिंगला मी भांडे आज क्लीन केलेले नाही आहेत, कारण थोड्या वेळा मी घरच्या पाठीमागे गेलो, तिथं जास्त वेळ बसलो, ते भांडे राहूनच गेलेले होते. तर मला संध्याकाळी सगळे भांडे क्लीन करता येईल म्हणून मी अगोदर स्वयंपाक करून घेतला आणि भांडे नंतर क्लीन करण्यासाठी जमा करून ठेवले होते. पण वेदिका म्हणत होती तू तोपर्यंत मोदक वगैरे करताय, बाकीची सगळी कामं आवरून घे, तोपर्यंत मी भांडे क्लीन करून घेते. खूप सारे झाले होते, सगळे भांडे वेदिकानं घासलेले, धुवून ठेवले, किचन काउंट स्वच्छ केलेलं आहे. तोपर्यंत मी इकडं करत आहे मोदक. तर मी पुरणाचेच मोदक करत आहे.
बाप्पांसाठी. आणि वेदिका, दिनेश सगळ्यांचं म्हणणं होतं की थोडेफार गुळाचे पण मोदक कर, म्हणजे गुळाचे मोदक खूप आवडतात आणि दीपकला तरी खास करून गुळाचे मोदक आवडतात. म्हणजे मोदकमध्ये आपण वेगवेगळी स्टफिंग घालतो, जसं की खोबरं, साखर किंवा शेंगदाण्याची सुद्धा बनत असेल, मी कधी बनवलं नाही आहे. वेगवेगळ्या प्रकारची स्टफिंग केली जाते मोदक बनवण्यासाठी किंवा पुरणाचे बनवतो. पण दीपकला, दिनेशला, वेदिकाला गुळाचे मोदक खूप खूप आवडतात. अगोदर मी महिन्याची चतुर्थी करायची तेव्हा ना दीपकला वेटच व्हायचा नाही. मग मी आज चतुर्थी आहे, आज तू मोदक लवकर कर, मला खायचा आहे. म्हणजे बाप्पांना नैवेद्यही दाखवू द्यायचा नाही आहे तो, अगोदर मोदक खायचा. मग मी काय करायचे त्यावेळेस अगोदर दीपकसाठी ते मोदक बनवून ठेवायचे. खरंच जेव्हाही मोदक बनतात दीपकची आठवण खूप येते मला. दीपकला म्हणलं पण फोनवरती, दीपक तुझ्या आवडीचे तुझे फेवरेट मोदक बनलेले आहेत, खायला ये, पण सुट्टी नाही कसं येणार तो. तर इकडं गुळाचे खूप सारे मोदक बनवले आणि 5 मोदक मी पुरणाचे बनवलेले आहेत बाप्पांसाठी. आणि अगोदर मी पुरणाचे मोदक तळून घेतले, वाटीत काढून ठेवले, म्हणजे त्यामध्ये मिक्स होऊ नये. आणि नंतर बाकीचे गुळाचे सगळे मोदक मी तळलेले आहेत. म्हणजे खास करून मोदक उकडून म्हणजे बनवतात, उकडून नैवेद्य दाखवतात, असं म्हणतात की तळलेले दाखवू नये. पण आता ते उकळून जर बनवले तर कोणी खाणार नाहीत मला माहिती आहे, म्हणून मी सगळे तळूनच केलेले आहेत. आणि ती ताटली तशीच उचलून मी देवापाशी ठेवलेली आहे. म्हणजे जेव्हा बाप्पांची पूजा होईल, पूजा आरती नैवेद्य, तेव्हा मी सगळ्यांना देणार आहे. आता मी इकडं करत आहे पुरणपोळ्या. तर अगोदर मी नैवेद्य केलं गाईसाठी आणि पुरणपोळी मी इकडे बनवलेली आहे. फक्त ही नैवेद्य थाळी बनत आहे, बाकीच्या पुरणपोळ्या नंतर बनवणार आहे जेव्हा जेवण करायला बसतील. कारण पुरणपोळी एकत्र बनवून ठेवली की मग गार झाल्यानंतर खाऊशी वाटत नाही, म्हणून जसं जेवण करायला बसतील आणखीन बाबा पण आलेले नाहीत, मग नंतर मी करणार आहे. आता मी इकडं पूजा मांडून घेते. पाट ठेवलेला आहे, पाटावरती एक छोटासा लाल कपडा म्हणजे लाल रुमाल अंथरलेला आहे, त्यावरती मी कळस स्थापना केलेली आहे. म्हणजे कळशावरती एक प्लेट ठेवलं, त्यामध्ये बाप्पांची मूर्ती ठेवली आणि दुर्वा लाल फुल मी वाहिलेला आहे. परत फळ म्हणून इकडे पेरू ठेवलेले, शेप ठेवलेला आहे म्हणजे ॲपल ठेवलेला आहे. आणि पूजेची सगळी सामग्री, खारी, खोबरं, सुपारी, हळदीचं कोंब हे सगळं मी समोर ठेवलेलं आहे. पूजन करून घेतलेलं आहे. जे फळं वगैरे ठेवले त्याचंही पूजन करून घेतलं. आरत्या प्रज्वलित केलेल्या आहेत आणि छोटीशी मी इथंच रांगोळी घातलेली आहे पाट्यावरती, कारण खाली घालता येत नाही, स्पेसही नाही, एक तर तुडवण्यात येतं आणि दिसत पण नाही येतं. बघू शकता टाईल्स कसे कलरफुल आहेत, त्यामुळे इथंच मी छोटीशी काढलेली आहे. आणि एकही म्हणजे आरती नाही आहे, आता 2 आरत्या इथं मी प्रज्वलित केलेल्या आहेत, एक देवापाशी एक तुळशीपाशी, 4च आरत्या आहेत माझ्याकडे. जेव्हा मी तुपाचा देवा प्रज्वलित करते ना त्यावेळी वेगळी आरती मला घ्यायची आहे. आता मी इथं काय केलं, जे कापूर लावतो ना त्यामध्येच मी इकडं तुपाचा दिवा जे आहे ना ते लावलेला आहे. आणि इकडं पूजा वगैरे मी करून घेतली. आता आम्ही आरती करून घेऊया. तर वेदिका आणि मी हळदी कुंकू लावून घेतलेला आहे आणि इकडं वेदिकाला दिलेला आहे घंटा आणि मी आरती करून घेतली. नंतर मी कापूर ओवाळलेला आहे. अशा पद्धतीने बाप्पांची पूजा आरती झालेली आहे, नैवेद्य दाखवलेला आहे आणि बाप्पांचे मनोभावे दर्शन करून घेतले. आणि आता चंद्रपूजन, तर चंद्रपूजन करण्यासाठी वरती जायचं आहे. वरती व्हिडिओ वगैरे काही बनलेला नाही, कारण पूर्णपणे अंधारही होता आणि हवा पण खूपच होती, म्हणून वरती काही मोबाईल आम्ही नेलेला नाही आहे.
मी निवांत चंद्राची पूजा करून आली, पण चंद्रमामा काही दिसलेले नाहीत, कारण आभाळ खूप आलेलं आहे इकडं. फक्त टायमिंग बघितली, कॅलेंडरमध्ये 9चं टायमिंग दिलेलं आहे, तर त्याच टायमिंगनुसार चंद्रदेवाची पूजा केलेली आहे. आरती झाली, नैवेद्य दाखवलेला आहे. आणि आता इकडे परत मी गरमागरम पुरणपोळ्या बनवत आहे. तोपर्यंत वेदिका जेवायला वाढत आहे बाबांना आणि दिनेशला. हे आणखीन आलेले नाही आहेत, म्हणजे दिनेश पप्पा आणखीन आलेले नाहीत. ते आल्यानंतर आम्ही सगळेजण जेवण करू. तर इकडं गरमागरम पुरणपोळीची थाळी तयार आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण जेवण करायला. आमटी भात मोदक आहेत, भरडा आहे आणि गरमागरम तूप पोळी आहे. तर इकडं बाबा आणि दिनेश जेवण करत आहेत. वेदिकाला पण म्हणलं की तू पण जेवण कर यांच्यासोबत, तर नाही म्हणत आहे. काका आल्यानंतर आपण सगळे एकत्र जेवण करू. तर आम्ही दोघंजण निवांत बोलतच बसलेलो आहोत आणि इकडं परत गरमागरम पुरणपोळ्या बनत आहेत आणि बाबा आणि दिनेशचं जेवण पण झालेलं आहे. आता आम्हीही जेवण करू. तर इकडं छान अशा गरमागरम मस्त फुलून अशा पुरणपोळ्या तयार आहेत, बघू शकता. तर पुरणपोळ्या बनलेल्या आहेत. आता आमचंही जेवण झालं, भांडेकुंडे झालेले होते थोडेफार, तेही मी क्लीन केले. आणि वेदिका रक्षाबंधनाला आलेली होती तेव्हा आम्ही घरी नव्हतो. तर आता बाबांना राखी बांधत आहे ते. तर त्यांना पण म्हणजे ताई पण आलेल्या नाहीत, त्यामुळे वेदिकाच आलेली आहे. आणि कसं आहे, सकाळी तिला येणं होत नाही, कॉलेज असतं, त्यामुळे आज निवांत आलेली आहे ते, म्हणजे इव्हनिंगला आलेली आहे ना, म्हणजे वेळेची कमी, त्यामुळे आता आलेली आहे ते. आणि इकडे बाबांना राखी बांधलेली आहे, पेढा खाऊ घातला, आरती केलेली आहे. आणि बाबांची तब्येत ठीक नाही, त्यामुळे टॉनिक वगैरे घेत आहेत. तर कालचा दिवस असा गेला. हा दुसरा दिवस आहे, आजचा वार बुधवार आहे. तर काल बाबांना वेदिकांना राखी बांधली, पण हे थोडंसं लेट चालले होते, तर म्हणलं सकाळी बांधूया. तर आता यांना पण राखी बांधत आहे आणि थोड्या वेळाने वेदिका पण आता कॉलेजला जायला निघेल. तर पटकन मी स्वयंपाक करते, म्हणजे जेवण करून जाईल ती. तर असो ताईंनो, हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.